Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स जॉमेट्रीचा पार्ट की ज्या लेसनचं नाव आहे Co-ordinate Geometry. हा तुमचा आहे Problem Set seven आणि या प्रॉब्लेम सेट सेवनमधला हा आहे question number four. Plot the following points on the one and the same coordinate system. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, सगळे सग नेहमीप्रमाणे हा तुमचा ग्राफ पेपर आहे. या ग्राफ पेपरवरती एक्स ॲक्सिस, वाय ॲक्सिस काढून घ्यायचा आहे. या साईडला तुम्हाला पॉझिटिव्ह नंबर, ह्या साईडला निगेटिव्ह नंबर, वरती परत पॉझिटिव्ह नंबर, खाली परत निगेटिव्ह नंबर काढायचे आहे आणि त्या पद्धतीने काय करायचं, हे पॉईंट आपल्याला इथे प्लॉट करायचे आहे. आता सगळ्यात पहिले जो पॉईंट सांगितला आहे, सो सगळ्यात पहिले आपल्याला इथे एक पहिला पॉईंट प्लॉट करायचा आहे, A is equal to one and three. हां, वन आणि थ्री आपल्याला हा पहिला पॉईंट आहे. पहिला पॉईंट काय आहे तुमचा, A is equal to one and three. मग आता वन हा तुमचा, समजा इथे तुम्हाला मी समजावून सांगते, A is equal to one and three हा आपला पॉईंट इथे क्लिप प्लॉट करायला लावला आहे. म्हणजे याचा एक्स कॉर्डिनेट हा वन आहे आणि वाय कॉर्डिनेट काय आहे थ्री. म्हणजे एक्स हा वनवर दाखवायचा हां आणि वाय काय तुमचा थ्रीवर आला पाहिजे, प्लस थ्रीवरती. म्हणजे तुमचा पॉईंट कुठे जाणार आहे, हा व हा झाला एक्स कॉर्डिनेट, हा तुमचा वाय कॉर्डिनेट, म्हणजे हा झाला पहिला पॉईंट. हां, त्याला आपण ए नाव देऊया. त्याचे कॉर्डिनेट्स पण लिहून टाकूया वन अँड थ्री. ठीक आहे, पहिलं झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला बी काढायचं आहे. बीचे पण तसंच दिलेलं आहे, मायनस थ्री आणि मायनस वन हे कॉर्डिनेट्स दिले. म्हणजे याचा एक्स कॉर्डिनेट तुमचा मायनस थ्री आणि वाय कॉर्डिनेट मायनस वन आहे. मग आता मायनस थ्री बघा, एक्स कॉर्डिनेट मायनस थ्री म्हणजे इथे येणार आहे आणि y coordinate minus one, minus one म्हणजे तुमचा पॉईंट इथे येणार आहे, इथे येणार आहे आणि त्याला आपण काय नाव देणार आहोत, बी हे नाव देणार आहे. पाहिजे त्याचे कॉर्डिनेट्स पण लिहून टाका, मायनस थ्री आणि मायनस वन. ठीक आहे, पुढे जाऊया आपण आपल्या सी पॉईंटकडे. सी पॉईंट बघा, सो सी पॉईंट आहे आपला वन आणि मायनस फोर, वन आणि मायनस फोर म्हणजे एक्स कॉर्डिनेट एक्स वन दाखवायचा आणि वाय कॉर्डिनेट तुम्हाला मायनस फोर दाखवायचा आहे. बघा, एक्स कॉर्डिनेट वन समजा तुमचा झाला आणि y coordinate minus four, minus four म्हणजे तुमचा इथे येणार आहे. वनपासून सरळ रेषेत खाली यायचं आणि इथे मायनस फोरपर्यंत, म्हणजे हा तुमचा पुढचा पॉईंट झालेला आहे ज्याचं नाव आहे सी आणि त्याचे कॉर्डिनेट्स आहे वन आणि मायनस फोर. सो अशा पद्धतीने आपण ए बी सी हे तीनही पॉईंट ह्या ग्राफ पेपरवरती दाखवलेले आहे. फक्त तुम्ही काय करायचं, एक्स कोणता वाय कोणता हे कॉर्डिनेट्स लक्षात ठेवा. ठीक आहे, ए बी सी आपले प्लॉट झालेले आहे. आता आपण बघणार आहोत आपला नेक्स्ट पॉईंट. सो स्टुडंट, पुढचा आपला पॉईंट आहे E is equal to E आहे तुमचा झिरो आणि मायनस एट. याचा अर्थ काय होतो बाळांनो, याचा अर्थ याचा एक्स कॉर्डिनेट हा झिरो आहे आणि वाय कॉर्डिनेट काय आहे तुमचा मायनस एट आहे. मग आता साधी गोष्ट आहे, ज्याचा एक्स कॉर्डिनेट झिरो आहे तो तुमचा पॉईंट कुठे येणार आहे, ऑब्वियसली वाय ॲक्सिसवरती येणार आहे.
म्हणजे मायनस एट, म्हणजे तुमचा पॉईंट हा वाय ॲक्सिसवरती इथे येणार आहे. कोणता पॉईंट? ई. त्याचे कॉर्डिनेट्स लिहून टाका. एक्स कॉर्डिनेट काय आहे तुमचा? झिरो आणि वाय कॉर्डिनेट काय आहे? Minus eight. So अशा पद्धतीने आपण ई पॉईंट पण इथे प्लॉट केलेला आहे. नेक्स्ट पॉईंट बघा. नेक्स्ट पॉईंट आहे आपला बाळांनो F is equal to one and zero. F आणि हा वन आणि झिरो आहे. मग साधी गोष्ट आहे, हा एक्स कॉर्डिनेट, हा तुमचा वाय कॉर्डिनेट. हं, एक्स वन आहे, वाय काय आहे? झिरो आहे. साधी गोष्ट आहे की वाय जर झिरो आहे म्हणजे तो पॉईंट कुठे येणार आहे तुमचा? ऑब्विसली एक्स ॲक्सिसवरती. म्हणजे X is equal to plus one कुठे आहे? इथे आहे. म्हणजे तुमचा पॉईंट कोणता? एफ कुठे येणार आहे? इथे. सो अशा पद्धतीने आपण सगळे पॉईंट, टोटल किती पॉईंट काढले रे? वन, टू, थ्री, त्याच्यानंतर फोर आणि फाय. फाय मार्कचा प्रश्न आहे, पाचपैकी पाच मार्क्स मिळवून देणारा. फक्त एक्स ॲक्सिस काढा, वाय ॲक्सिस काढा, सगळे पॉईंट्स काढा, इकडे पॉझिटिव्ह, इकडे निगेटिव्ह, वरती पॉझिटिव्ह, खाली निगेटिव्ह. पहिले तुम्हाला ए काढायला लावला, A B C D E F. अशा पद्धतीने काय करा, एक्स आणि वाय कॉर्डिनेट कसे पद्धतीने केले, पहिले एक्स आणि वाय कॉर्डिनेट समजून घ्या आणि त्याच्यानुसार हे पॉईंट प्लॉट प्लॉट करायचे आहे. ठीक आहे, चला बघूया नेक्स्ट क्वेश्चन. स्टुडंट, हा आहे तुमच्या प्रॉब्लेम सेट फाय सेवन मधला पाचवा नंबरचा प्रश्न. क्वेश्चन आपल्याला रीड करायचं ना, आन्सर लिहायचं आहे फक्त. In the graph alongside line L L M is parallel to the Y axis. Line L M दिसते, हा एल पॉईंट आहे, हा तुमचा एम पॉईंट आहे. ही एल एम लाईन या वाय ॲक्सिसला काय आहे? पॅरलल. पॅरलल म्हणजे अशा दोन लाईन, याला आपण काय म्हणतो? पॅरलल लाईन, ज्या एकमेकींना छेदत नाही, समांतर रेषा म्हणत असतो. मग ही एल एम काय आहे? तुमच्या वाय ॲक्सिसला काय आहे इथे? पॅरलल आहे. ठीक आहे, पुढे काय म्हणतात? What is the distance of line L M from Y axis? ते म्हणतात की ह्या एल एम लाईनचं या वाय ॲक्सिसपासून डिस्टन्स किती आहे. मग साधी गोष्ट आहे की हा जो पॉईंट आहे एवढं डिस्टन्स असणार आहे. ही हा तुमचा वाय ॲक्सिस आहे, हा काय तुमचा वाय ॲक्सिस आणि ही तुमची एल आणि हे एम. ह्या लाईनचं याच्यापासून अंतर किती असणार आहे? एवढंच अंतर असणार आहे ना, हे एवढं अंतर तुमचं असणार आहे. मग एवढं अंतर म्हणजे याचा अर्थ काय, त्याचे एक्स कॉर्डिनेट काय आणि त्याचे वाय कॉर्डिनेट काय. मग आता हा काय आहे तुमचा, हा तुमचा एक्स ॲक्सिस आहे, हं? हा काय आहे तुमचा वाय ॲक्सिस. मग आता इथे जर तुम्हाला हा पॉईंट दिला आहे म्हणजे याचा अर्थ तुमचा एक्स कॉर्डिनेट काय आहे थ्री आणि वाय डायरेक्ट इथे पॉईंट दिला याचा अर्थ वाय कॉर्डिनेट तुमचा झिरो आहे. वाय कॉर्डिनेट काय आहे? ऑब्विसली झिरो आहे. म्हणजे what distance काय येणार आहे? सो त्याचं डिस्टन्स येणार आहे थ्री आणि झिरो. मग आता हे जर डिस्टन्स काढायचं असेल तर आपण काय करणार आहे, एक्समधून वाय मायनस करणार. मग एक्समधून वाय मायनस करणार म्हणजे थ्रीमधून झिरो मायनस करणार. थ्रीमधून झिरो मायनस केल्यानंतर काय येईल आन्सर तुमचं? Plus three. Plus three आहे. L M line, L M ही लाईन वाय ॲक्सिसपासून थ्री युनिट एवढ्या अंतरावरती आहे. किती अंतरावरती आहे? Three unit.
लक्षात आलं? सोपा प्रश्न होता. पुढे जाऊया नेक्स्ट क्वेश्चनकडे. आता पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न तर खूपच सोपा आहे. Write the coordinates of the P Q R. पीचे कॉर्डिनेट्स, क्यूचे आणि आरचे कॉर्डिनेट्स लिहायचे आहे. ठीक आहे, आता आपण पहिले पीचे कॉर्डिनेट्स लिहूया. पी बघा रे, कुठे पी पॉईंट आहे तुमचा? हा तुमचा पॉईंट पी आहे. मग पीचे एक्स कॉर्डिनेट काय आहे तुमचा? थ्री, म्हणून पहिले तुम्ही थ्री लिहा. याचा वाय कॉर्डिनेट बघा, सरळ रेषेमध्ये बघा काय दिसतंय तुम्हाला? टू, म्हणजे थ्री आणि टू काय झाले तुमचे पीचे कॉर्डिनेट्स. पीचा एक्स कॉर्डिनेट काय आहे? थ्री आणि वाय कॉर्डिनेट टू. सिम्पल, एक मार्काचा प्रश्न. इथे एक्स लिहायचे आणि इकडनं वाय. पुढे कशाचं लिहायचं तुम्हाला? क्यूचं. चला क्यूचे कॉर्डिनेट लिहूया. क्यू पॉईंट कुठं दिसतोय बघा, हा तुमचा क्यू. हं, याचा एक्स कॉर्डिनेट काय येईल तुमचा? हा थ्री येणार आहे. आणि वाय कॉर्डिनेट जा बरं सरळ रेषेमध्ये इथे आपण जर गेलो तर काय दिसतोय तुमचा? मायनस वन. म्हणजे याचा एक्स कॉर्डिनेट थ्री आला आणि वाय कॉर्डिनेट काय आला तुमचा? Minus one. तो आपण इथे लिहिणार आहोत एक्स कॉर्डिनेट थ्री आणि वाय कॉर्डिनेट काय आला? Minus one. ठीक आहे, पुढे काय लिहायचं आपल्याला? आरचे कॉर्डिनेट्स लिहायचे आहे. आर पॉईंट कुठे दिसतोय का बघा तुम्हाला? आर पॉईंट, येस, हा तुमचा आर पॉईंट. हम्म आता मात्र हा आर पॉईंट डायरेक्ट ह्या पॉईंटवरती आहे. याचा अर्थ याचा जो एक्स कॉर्डिनेट, ह्या ॲक्सिस कोणता आहे तुमचा? एक्स, हा उभा काय आहे तुमचा? वाय. याचा अर्थ तुमचा एक्स कॉर्डिनेट थ्री आहे आणि वाय कॉर्डिनेट दिलेलाच नाही, म्हणजे तो काय आहे? ऑब्विसली झिरो असणार आहे. सो आरचे कॉर्डिनेट्स काय आलेले झाले तुमचे? थ्री आणि झिरो. किती सोपा प्रश्न होता बघा बरं. ठीक आहे, चला बघूया आपला आता शेवटचा क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, What is the difference between the x coordinates uh, x coordinates of point L and M? L आणि M चे x x coordinate याच्यामधला काय डिफरन्स आहे? आता सगळ्यात पहिले काय करूया आपण, L जो पॉईंट आहे त्याचे कॉर्डिनेट्स लिहूया, M पॉईंटचे कॉर्डिनेट्स लिहूया. L point कुठे दिसतोय बघा तुम्हाला, हा आहे तुमचा L point. याचे x coordinate काय आहे बघा, x coordinate आहे तुमचा थ्री. वाय कॉर्डिनेट काय आहे बघा, इथे जर आपण असं आडवं जोडलं तर वाय कॉर्डिनेट पण काय येणार आहे तुमचा थ्री. म्हणजे इथे काय आला आपला एक्स एलचा एक्स कॉर्डिनेट पण थ्री आला, वाय कॉर्डिनेट पण काय आला तुमचा थ्री. पुढे आपण जाणार आहोत एम पॉईंटकडे. एमचा एक्स कॉर्डिनेट काय आहे रे, एक्स ॲक्सिसवर पाहायचं. सगळ्यात पहिले काय करायचं तुम्ही, एक्स ॲक्सिस, एक्स ॲक्सिसवरती काय दिसतोय एमचा कॉर्डिनेट थ्री, म्हणून आपण थ्री लिहिणार. त्यानंतर वाय ॲक्सिसवरती बघा, ही जर रेषा आपण अशी जोडली तर वाय कॉर्डिनेट हा तुमचा वाय अक्ष आहे, याचा काय दिसतोय तुम्हाला मायनस थ्री, म्हणजे हा तुमचा एक्स कॉर्डिनेट झाला आणि हा काय झाला वायचा वाय वाय कॉर्डिनेट झाला एमचा. मग तुम्हाला मिळाले थ्री आणि मायनस थ्री. मग त्यांनी प्रश्न काय विचारलं, या एल आणि एमच्या एक्स एक्स कॉर्डिनेटमधला डिफरन्स काय आहे. हा एलचा झाला एक्स कॉर्डिनेट आणि हा झाला वाय, हा पण एक्स झाला, हा झाला वाय. मग आपल्याला एक्स कॉर्डिनेट एलचा पण थ्री आहे आणि वाय एमचा पण एक्स कॉर्डिनेट काय आहे थ्री. सो इथे तुम्ही लिहिणार आहात डिफरन्स बिटवीन, आन्सर अशा पद्धतीने लिहायचं बरं का, difference between X coordinates, X coordinates of L and M point, M point किती आहे रे बाळांनो, आपण लिहूया. मग एलचा काय आहे एक्स कॉर्डिनेट थ्री, एमचा पण काय आहे थ्री, मग थ्री मायनस थ्री किती झाले तुमचे झिरो. आन्सर काय आलेलं आहे ह्या प्रश्नाचं झिरो. सो अशा पद्धतीने पाच नंबरचा क्वेश्चन होता. एकूण थ्री क्वेश्चन्स होते. आपण ह्या तीनही प्रश्नांची उत्तर काय केली आहे इथे मिळवलेली आहे. एल एमचं डिस्टन्स विचारलं की जे थ्री आलं, त्याच्यानंतर तुमचे कॉर्डिनेट्स विचारले ते पाहिले आणि लिहिले, आणि पुढचं याच्या एक्स कॉर्डिनेटमधला डिफरन्स विचारला तो आपण इझिली इथे काढलेला आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर फाय पण इथे झालेला आहे. Let's move to the next question. सहावा प्रश्न खूप सोपा आहे. काय म्हणतात, how many lines are there which are parallel to X axis having distance five unit. Parallel to X axis, हा एक्स ॲक्सिस आहे, याला पॅरलल, याला पॅरलल फाय युनिट्स. मग आता हे फाय युनिट्स त्यांनी काय दिले, वरती खाली असं काही दिले का, बिलो अबव. मग तुमची जी लाईन आहे ती इथून पण जाऊ शकते, फाय युनिट्स इथून पण जाऊ शकते, आणि फाय युनिट्स आपण जर खाली गेलं तर इथून पण जाऊ शकते. म्हणजे तुमची लाईन काय असणार आहे, तिचं तिची जी इक्वेशन काय असणार आहे, the equation is y is equal to plus five आणि y is equal to minus five हे सुद्धा असू शकतं. म्हणजे किती लाईन्स काढू शकतो रे आपण, एक्स ॲक्सिसला पॅरलल असणारी, याच्यातून जाणारी एक आणि याच्यातून जाणारी एक, अशा दोन लाईन्स आपण इथे काढू शकतात. कारण की त्यांनी आपल्याला एक्झॅक्टली दिलं नाही अबोव की बिलो, म्हणून आपण एक y is equal to five आणि y is equal to minus five. So तुम्ही आन्सर काय लिहिणार आहे, we can draw. Answer अशा पद्धतीने लिहायचा आहे, we can draw two lines, two lines parallel to parallel to x axis, parallel to x axis. X ॲक्सिसला parallel दोन लाईन्स काढू शकतात, कुठल्या, x is y is equal to five आणि y is equal to minus five. सोपा प्रश्न होता. अशा पद्धतीने आपण हा पहिला प्रश्न सोडवलेला, क्वेश्चन नंबर सिक्स हा सोडवलेला आहे ग्राफच्या साह्याने. हं, ग्राफ नसला तरी तुम्ही डायरेक्टली सोडू शकता. आता जाणार आहोत आपण लास्ट प्रॉब्लेम सेटच्या सातव्या प्रश्नाकडे. If a is a real number, what is distance between y axis and line x is equal to a, असा प्रश्न दिलेला आहे. आता हा प्रश्न पाहून तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. आता आपण हा काय घेतला, एक ग्राफ घेतलेला आहे. काय घेतला, नेहमीप्रमाणे काय घेतला, एक ग्राफ अशा पद्धतीने घेतलेला आहे. मग आता या ग्राफमध्ये काय म्हणतात, if a is a real number, a काय आहे तुमचा, ए आहे तुमचा रिअल नंबर. रिअल नंबर म्हणजे कुठली पण संख्या घेऊया आपण. समजा ए ची संख्या, ए ची व्हॅल्यू काय घेतली आपण, फाय घेतली. They if a is real number, what is distance of the y axis. मग वाय ॲक्सिस पासून त्याचा डिस्टन्स काय आहे, समजा ए ची व्हॅल्यू काय घेतली मी, फाय घेतली. मग आता ही ए ची व्हॅल्यू फाय ही प्लस फाय किंवा मायनस फाय दोन्ही असू शकतात, ठीक आहे ना. प्लस फाय असू शकते आणि मायनस फाय सुद्धा असू शकते. मग समजा ही ए ची जी व्हॅल्यू आहे, if a value is less than zero, a ची व्हॅल्यू जर लेस दॅन झिरो असणार आहे, लेस दॅन झिरो असणार आहे म्हणजे तो ए तुमची व्हॅल्यू कुठे येणार आहे, ती इथे येणार आहे.
आणि ए ची व्हॅल्यू जर ग्रेटर दॅन झिरो असेल तर ती व्हॅल्यू तुमची इथे येणार आहे. समजा पाच आपण रिअल नंबर घेतला तर, मग जर ही लेस दॅन झिरो आली तर तुमचं लेफ्ट साईडला ह्या तुमचं जो left it therefore this line is parallel to y axis at the left side. म्हणजे समजा ही व्हॅल्यू घेतली आपण, मग ती काय येणार आहे? वाय ॲक्सिसला पॅरल येणार आणि ही लेफ्ट साईडने. आणि ही जर a is equal to zero म्हणजे ही एची जी व्हॅल्यू आहे झिरोपेक्षा मोठी घेतली तर ती वाय ॲक्सिसला पॅरलच येणार, पण ती राईट साईडने पॅरल येणार आहे. सो अशा पद्धतीने सोपा प्रश्न होता. आणि समजा हां बस एवढंच होतं याच्यामध्ये, विशेष काहीच नाही. मग आता हे उत्तर कसं लिहायचं, हे आन्सर कसं लिहायचं असं सुद्धा तुमच्यासमोर प्रश्न पडला असेल तर आता हे आन्सर तुम्हाला मी लिहून दाखवते. याच्यामध्ये तुम्हाला ऑलरेडी एक्सप्लेन केलेलं आहे. आता आपण याचं काय करूया, आन्सर लिहूया. आता आन्सर तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. ते पहिले काय लिहिणार, therefore a is a real number. A काय घेतला आपण, समजा रिअल नंबर. मगाशी काय घेतला होता मी, फाय घेतला होता. If a is a real number, a हा मी रिअल नंबर घेतलाय. If value of a is less than zero, ए ची व्हॅल्यू जर लेस दॅन झिरो असेल मग ती काय येणार आहे तुमची, then तुमचा जो एक्स आहे, एक्स should be काय येईल, मायनस ए येणार आहे, त्याची व्हॅल्यू लेफ्ट साईडला येणार आहे. So this line is parallel to, this line is parallel to एक वाय ॲक्सिस. वाय ॲक्सिसला काय येणार आहे तुमची, पॅरलल येणार आहे टू the left side. फक्त ती काय येणार आहे तुमच्या लेफ्ट साईडला येणार आहे, असं लिहायचंय बघा. समजा आपण ह्या ए ची व्हॅल्यू झिरोपेक्षा काय घेतली, ए ची व्हॅल्यू आहे जी झिरोपेक्षा छोटी आहे तर ती काय येणार आहे, वाय ॲक्सिसला पॅरललच येणार आहे, फक्त लेफ्ट साईडला. आता आपण ही प्लस व्हॅल्यू घेतली तर ती वाय ॲक्सिसला पॅरलल येईल, फक्त राईट साईडला येणार आहे. ठीक आहे. मग आता दुसऱ्या पॉईंटमध्ये काय लिहिणार, if a is greater than zero then मग याची व्हॅल्यू काय येईल तुमची रे बाळांनो, x is equal to plus येणार. Then this line, this line is parallel to y axis, Y ॲक्सिसलाच parallel parallel असणार आहे, but to the right side, to the right side. मग त्यांनी आपल्याला काय विचारलं, डिस्टन्स काय आहे. मग डिस्टन्स तुमचं प्लस पण आहे आणि मायनस पण आहे. मग टोटल डिस्टन्स काय लिहिणार, देअरफॉर the distance, distance काय लिहिणार तुम्ही, डिस्टन्स सरळ असं लिहून टाकायचं, x is equal to a असं लिहू शकता तुम्ही ह्या याच्यामध्ये ए. याचा अर्थ काय, एकच लाईन बरं का, याचा अर्थ काय, प्लस पण आणि मायनस पण. हे झालं तुमचं डिस्टन्स. ठीक आहे. सो अशा पद्धतीने Problem Set seven पण तुमचा इथे संपलेला आहे आणि हे प्रकरणच इथे संपलेलं आहे फायनली. आणि आपण लवकरच नवीन प्रकरणासह भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.